खाली जास्त जमिनीत घुसतात.
दबतं, मग अ, जमिनीतही त्याची मशागत चांगली होते.
हां हां.
बरं, तर आता हा ट्रॅक्टर घेतल्यापासून तुम्ही अ, याच्यावरती कुठले कुठले कामं प्रामुख्याने केलेले आहेत आता?
मी जास्त माझ्याकडे झाडं आहे, त्याच्यामुळे मी जास्त लोट्या जास्त वापरला.
रोटा जास्त वापरलेला आहे.
हां, जास्त लोटा.
झाडं कुठले आहेत तुमच्याकडे? काय हे झाडं?
माझ्याकडं साग आहे, निलगिरी आहे, सुबाबुळ आहे, मोहनी आहे.
पूर्ण क्षेत्र किती आहे तुमचं?
पूर्ण तेरा एकर आहे, त्याच्यापैकी सहा एकर झाड लावलेले आहे.
तर तेरा एकरापैकी सहा एकराची झाडं आहेत.
हं.
त्या सहा एकरामध्ये तुम्ही याला जास्त वापरलेलं आहे. तर त्या सहा एकरामध्ये आंतरमशागत तुम्ही, सॉरी, आंतरपीक काही घेतलेलं आहे का?
जास्त वापरलं. नाही, पीक नाही, ते झाडं मोठेले आहे ना ते, वीस वीस फूट झाडं झालेले आहेत.
फक्त झा अच्छा, मोठेले झाड आहेत ना. अच्छा, मग त्याच्या त्याची मशागत करण्यासाठी तुम्हाला हा ट्रॅक्टर उपयोगाचा आहे.
हां हां, त्याचे मासे ट्रॅक्टर हा उपयोगाचा.
बरं, मग आता आपण इकडे आता कपाशीमध्ये हा ट्रॅक्टर चालवलाय, तर अशी तुमचं किती ब- सात एकर उरलेलं क्षेत्र असेल ना, मग त्या उरलेल्या क्षेत्रात काय काय लावलेलं तुम्ही?
हां हां हां, उरलं क्षेत्रात त्याच्यात कपाशी आहे, काही तूर आहे.
अच्छा, तूर आणि कपाशी आहे.
हां हां, तर कपाशीमध्ये वखर आणलेला ना तुम्ही असा.
अच्छा, कपाशीला वखर चालतं.
हो, चालतं.
बरं, तर मग अ, हा ट्रॅक्टर जेव्हापासून तुम्ही घेतला तेव्हापासून अ, तुमची अशी किती कोणत्या कोणत्या गोष्टीची बचत झाली बरं? काय काय गोष्टींमध्ये बचत झाली?
बचत हेच म्हणजे आता आपल्याकडं बैल नाही आहे, तर त्यामुळं ते एक बैल म्हणजे घेतलं म्हणजे त्याला आपल्याला चारा पाणी करावंच लागतं.
हां हां, त्याच दिवशी वापरायचा.
याला आपल्याला ज्या दिवशी काम आहे त्याच दिवशी डि डिझेल टाकलं म्हणजे आपलं तेवढं ती बाकीची बचत तर वाचते.
हां हां
आणि डिझेल टाकलं आपलं जेवढं काम आहे तेवढंच त्याला चारा लागतो समजा, नाही तर उभं असलं म्हणजे त्याला पाहायचं काम नाही.
हां, जास्त पाहायचं काम नाही. आणि शिवाय अं, बैलांना कसं आहे की दिवसभरातून आपल्याला एक टाइम त्यांना चारा पाणी करावंच लागतो, याला तशी गरज नाही.
हां हां, करावंच लागतं, करावंच लागतं, गरज नाही त्याची.
आणि मेन महत्त्वाचं म्हणजे बैल घ्यायला कोणी तुम्हाला लोन देत नाही, याला घ्यायला तुम्हाला लोन मिळतं.
हां, लोन लोन मिळतं, लोन मिळतं.
<laughs> बर, हा किती रुपयांमध्ये खरेदी केलेला आहे तुम्ही ट्रॅक्टर?
येऊ मी लोट्यासहित तीन लाख अकरा हजारात खरेदी केलं.
तीन लाख अकरा हजारात. बरं, याच्यावरती तुम्ही पूर्ण हा कॅशने घेतला होता की याच्यावरती काही फायनान्स केलं होतं?
नाही, मी कॅशने घेतलेला आहे.
अच्छा, कॅशनेच घेतला होता. पण फायनान्सची सुविधा तुम्हाला उपलब्ध आहे याच्यावरती.
हा, आहे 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 आहे.
समजा तुमच्याकडे जर का तेवढी कॅश नसेल, कमी कॅश असेल आणि अ, तुम्हाला जर का फायनान्सने घ्यायचं असेल तर फायनान्सही याच्यावरती उपलब्ध आहे.
हां हां, होतं
बरं, याच्यावरती आणखी मला वाटतं अं, काही गव्हर्नमेंटच्या सबसिडी पण आहे, तर त्या त्यासाठी अर्ज वगैरे केलेला आहे?
आहे, पण मी ते सबसिडीचं केला होता मी, पण ते काही अजून ते ड्राय ड्राय लाग लागले नाही.
म्हणजे लॉटरी लागली नाही. हां, म्हणजे त्याचं कसं ड्रॉ ड्रॉ हा तो ड्रॉ लागलेला नाही, आणखी ती लॉटरी लागलेली नाही.
ते ड्रायव्हर असतं, ते ड्रायव्हर खोलतात ते. हां हां, होऊ शकतं समजा.
ज्यावेळेस लॉटरी लागेल त्यावेळेस तुम्हाला अं, त्याचे काय लाख सव्वा लाख रुपये त्याचं बेनिफिट मिळू शकतं.
हां हां, मिळू शकतं.
तर अ, एकंदरीत आता तुम्ही हा ट्रॅक्टर वापरताय, गेली पाच सात महिने हा ट्रॅक्टर वापरताय, तुम्ही आनंदी आहात का हा ट्रॅक्टर घेतल्यापासून?
हो, आनंदी आहे.
म्हणजे याच्यापासून तुम्हाला जे काम करायला मिळतं ते चांगलं आहे.
हां हां, ते चांगलं आहे, चांगलं आहे.
आता नवीन जे शेतकरी बांधव आहेत आपल्या आजूबाजूला ज्यांना घ्यायचं आहे, अशांसाठी काय सांगाल बरं तुम्ही?
हां हां, अशाने माझं तर म्हणणं आहे, असे बैलजोडी जरी घ्यायला गेलं तरी.
हम्म.